Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि त्यांनी एक जी आर तिकडे नेला. तुम्ही तुमचे पहा, तुम्ही तुमचे मी सगळं तुम्हीच दाखवलं सगळं. अगोदर एक जी आर त्यांना दिला, सही केलेला. त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, पात्र मराठ्यांना, शब्द वाचू का? त्याच्या असं म्हटलं आहे, विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी वगैरे वगैरे देण्यात यावं. हा पहिला जी आर.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं असं आहे की पात्र हा शब्द काढून टाका. आणि तुम्हाला कल्पना आहे, मग तासभर तिथेच बसले ते, ताबडतोब घेऊन जा.
अच्छा, हां.
एका तासात ताबडतोब दुसरा जी आर की ज्याच्यामध्ये काय आहे, पात्र हा शब्द काढून टाकला. मग त्याचा अर्थ काय झाला, मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी वगैरे वगैरे वगैरे.
मग हा जो माझ्याकडे जी आर आहे त्याच्यामध्ये सुद्धा असं लिहिलेलं आहे की मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, हा बदललाय, पात्र हा शब्द काढून टाकलाय.
त्याच्यानंतर दुसरा आला. मग विचार एक तासाने बदलला तो, एक तासाने तो बदललेला आहे. दुसरं म्हणजे असं आहे की हे जे आहेत, मी मगाशी सांगितलं तुम्हाला, हे जे आहेत, हे गॅझेट्स आहेत सगळे सगळे काय आता हे हे बघा निझाम गव्हर्नमेंट वगैरे वगैरे, हे औरंगाबादचं गॅझेट. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर पाहाल तर हे कुणबी आहेत, हे सगळे कुणबी हे एवढे एवढे आहेत.
हां,
त्याच्यानंतर पुढे आहेत हे मराठा, हे वेगळे आहेत.
बघू दे मला जरा.
हे बघा, हे कुणबी आहेत, त्याच्या पुढे मराठा आहेत. आणि दुसरं पण पाहून घे पाहून घ्या तुम्ही.
याच्यामध्ये कापू कुणबी तेहतीस हजार सातशे साठ, कापू ही जात आंध्र प्रदेशमध्ये आहे, बरोबर?
हां ठीक आहे, हां बरं,
आणि मराठा समाज दोन लाख एकोणतीस हजार चारशे आठ असे असे दोन वेगवेगळे वर्गीकरण करण्यात आलेलं
हां. आणि टोटल किती आहे ते वरती असं लिहिलं नाही का?
आहे. याच्या खालती आलेलं आहे इकडे.
नाही, टोटल लिहिलं मी पण याच्यावर आहे का?
हां, पहिल्या पानावर नाही, मी पहिल्या पानावरच बघा.
पहिल्या पानावर नाही आहे? नाही नाही, ऑन the
हा टोटल आहे एकोण एकोणनव्वद लाख पंच्याहत्तर हजार सहाशे ऐंशी,
त्यासमोर कुणबी किती आहेत, कापू किती आहेत?
तेहतीस हजार.
तेहतीस हजार, राईट.
हम्म, हम्म, हम्म.
हे आता जे आहे हे सगळं हैदराबाद स्टेटचं आहे, हे दोन जिल्ह्याचं आहे, हे हैदराबाद स्टेट आहे.
हो हो हां,
या हैदराबाद स्टेटमध्ये काय आहे बघा, काय हे बघ, इथे कुणबी आहे.
हां,
हे किती किती आता पा चौतीस हजार पस्तीस हजार
चौतीस हजार चौतीस हजार तीनशे चोवीस कुणबी.
बरोबर आहे, बरोबर आहे ना?
हां हो.
हे किती आहे, काय आहे, किती आहेत
मराठा मराठा आहेत चौदा लाख सात हजार दोनशे हैदराबाद संस्थानामध्ये
हे टोटल? हां, टोटल किती आहेत? एक कोटी
एक कोटी चोवीस लाख एकाहत्तर हजार चौतीस हजार चौदा लाख सात हजार.
कुणबी मराठा हे पर्सेंटेज.
हम्म
हे त्यांनी मी त्यांना दाखवलं, म्हटलं बा हे गॅझेट आहे,
हम्म हम्म
ह्या गॅझेटप्रमाणे तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट द्यायचे तर द्या ना, मी नाही म्हणत नाही, मला कोणावर अन्याय नाही करायचा, द्या तुम्ही.
पण मग हा जी आर त्या निमित्तानं त्याच बाबतीतला असेल ना?
आणि ह्या गॅझेटच्या नावाखाली त्यांनी जे आहे पुढे काय केलं की गॅझेट तर देऊन झालं,
हम्म हम्म
ही एकूण जी कार्यपद्धती आहे ना ही ही अशी आहे.
हम्म
हैदराबाद गॅझेट नोंद आहे का?
हम्म हम्म
आहे, त्यांना देण्यात यावे, येस. नोंद नाही, मग इकडे आले, म्हणजे नाही त्यांची नोंद, कशा रीतीने त्यांना कुणबी प प्रमाणपत्र द्यायचं हे
म्हणजे जे उरलेले चौदा लाख जी संख्या आपल्याला त्याच्यामध्ये दिसत होती त्यांना कशा पद्धतीने देता येईल याचं हे हा जी आर असं तुमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये.
बघा, असंच आहे ते. हे पण ठेवा, हा लवकर त्याच्यामुळे लक्षात येतं आहे. आणि हे सगळं हा जी आर जो आहे हा जी आर म्हणजे पा मराठा
मी जरा तुम्ही तुम्ही जो हा ग्राफ बनवलाय तो जरा आपण लोकांकडे सांगूया आणि मला त्याच्याबद्दल म्हणजे तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो प्रश्न पण त्याच्यामध्ये विचारता येईल. त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलं की ज्यांच्याकडे ज्यांची नोंद नाही हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी म्हणून, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रतिज्ञापत्र तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी गावात वास्तव्य असल्याचं प्रतिज्ञापत्र आवश्यक. पुढे गावातील कुणबी नातेवाईकांकडे कुणबी कुंभी प्रमाणपत्र आहे का, अट आहे ना त्याच्यामध्ये की गावातल्या नातेवाईकांकडे पण कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे.
कोणी पण कोणी पण गावामध्ये कोणाला द्यावं, हां
सरसकट तर नाही देत आहेत ना त्याच्यामध्ये, सरसकट देत नाही आहेत त्याच्यामध्ये, सरकारचं तेच म्हणणं आहे.
हो ना, हो ना, बोल बोला तुम्ही.
हां, पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की सपोज जर प्रमाणपत्र नसेल, जर प्रमाणपत्र असेल तर प्रतिज्ञापत्र, वंशावळ समिती चौकशी, सक्षम अधिकारी, अंतिम निर्णय, त्याच्यामध्ये तीन टप्पे आहेत. आणि जर कुणबी प्रमाणपत्र नसेल तर प्रक्रिया अपूर्ण. म्हणजे सदुसष्ट पूर्वी एक तर तुमच्याकडे प्रतिज्ञापत्र, वास्तव्याचं प्रतिज्ञापत्र जर कोणी दिलं त्याच्यानंतरही त्या नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि जर ते कुणबी प्रमाणपत्र नसेल तर त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळणार नाही, हे त्याच्यामध्ये अर्थ निघतो त्याच्यामधनं.
कुणीही उद्या नुसतं प्रतिज्ञापत्र दिलं की मी याचा मामाचा काकाचा मामा आहे आणि मी कुणबी आहे, झालं.
हम्म. नाही, पण पुढे प्रमाणपत्र पण हवं आहे ना त्यांच्याकडे, लिहिलंय ना त्याच्यामध्ये.
कसलं प्रमाणपत्र? अहो पण हो त्याच्याकडे असेल, ज्याच्याकडे असेल तो कुठलाही एका नागपूरचा येईल, मुंबईचा येईल, हे प्र हा माझ्या काकाचा मामा आहे.
हां,
अरे काय
गावातील कुळातील नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे का ह्याची चौकशी करावी असं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये.
अरे काय चौकशी तुम्ही करणार गावामध्ये? आणि ते करणार चौकशी करणारे कोण आहेत ते?
सक्षम अधिकारी
अरे सक्षम नाही, त्याच्या अगोदर खाली काय आहे, कोण पाठवते वरती,
समिती, गाव पातळी वंशावळ समिती,
कोण आहे ती समिती, कोण? अहो त्याच्यात कोण आहे ते? ग्राम महसूल अधिकारी म्हणजे ग्रामसेवक,
हो, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी.
हे गावातले. आता काय ते कोणी सांगितलं हे लिहून दे. आता तुम्हाला माहिती आहे की काय पण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की अशा रीतीची खोटी सर्टिफिकेट घेतली जातात, हे आपल्या देशामध्ये नवीन नाही काय. आणि आम्ही भारत सरकार आणि राज्य सरकारला कळवलेलं आहे की अशा प्रकारचे जे काही दबावाखाली आलेली सर्टिफिकेट्स आहेत त्याचा आपण पुनर्विचार करून ते काढून टाक. मी तुम्हाला आमचा वेळ दिला तर मी तुम्हाला ते आणून दाखवतो.
मी मी नाही मी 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 एक फक्त मी मध्ये एक फक्त क्लॅरिफिकेशन नाही मला एक हां
प्रश्न असा आहे की यांच्यावर तुम्ही सोड नो नो हैदराबाद हैदराबाद आहे ना, हैदराबादचं संपलं ना, पुढे जायची गरज काय मग तुम्हाला?
हो
हैदराबाद हैदराबाद संपलं, मग परत जायचं पुढं. हैदराबाद गॅझेटवर तुम्ही काढलं ना, हैदराबाद गॅझेटमध्ये ह्या नोंदी आहेत, त्या करा तुम्ही. त्याच्या नोंदी नाहीत तर मग असं तयार करायचं आणि द्यायचं.
हां हां.
हे बाकीच्यांना देणार काय तुम्ही? एस सीला, एस टीला, इतरांना देता तुम्ही? त्यांना सांगता पन्नास वर्षाचे सर्टिफिकेट आणा, साठ वर्षाचे सर्टिफिकेट आणा, काय काय असतं, वर्ष वर्ष लागतं. आणि हे एका झटक्यामध्ये तुम्ही.